आपले अभिनंदन की आपला एकमेव उमेदवार आपण गुहागर नगरपंचायतीमध्ये उभा केला होता आणि तो आपण निवडून आणला, तितकी आपण ताकद दाखवली. तर या विजयाबद्दल आपण दोन शब्द सांगा.
हा विजय सर्व आमच्या कार्यकर्त्यांचा, सर्व महाराष्ट्रिकांचा, तिथल्या महिलांचा, सर्व जे आमचे तरुण कार्यकर्ते आहे सर्वांचा विजय आहे. त्यांनी रात्रंदिवस लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी रात्रंदिवस डोळ्यात तेल टाकून ते जागता पहारा ठेवला आणि आमचा विजय होण्यासाठी हा त्या सर्व मुलांचा, सर्व महाराष्ट्रांचा तो विजय आहे.
धन्यवाद. त्याचबरोबर मी तुम्हाला विचारू शकतो की आपण मागे आमदारकीसाठी सुद्धा आपण प्रयत्न केला होता, त्यामध्ये सुद्धा आपण जोमाने तयारी केली होती. तर आत्ताचा हा विजय पुढे येणारी जिल्हा परिषद निवडणूक आणि पंचायत समिती निवडणूक याच्यासाठी तुम्हाला कोणत्या प्रकारची ऊर्जा देईल?
नक्कीच हा एक विजय असतो. तो विजय प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्याला सर्वांना ऊर्जा देत असतो. त्यामुळे एखादा विजय होणं खूप गरजेचं असतं आणि नगर परिषदेमध्ये, नगरपंचायतमध्ये आपला नगरसेवक निवडून येतो ही मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी. जी लोकं पक्षाला आपल्याला नावं ठेवत होती त्यांच्यासाठी हे डोळ्यात तेल घालण्यासारखी गोष्ट आहे आणि सर्व विजयी आमचे विजयी उमेदवार आहेत त्यांचे अभिनंदन करतो, सर्व लोकांचे अभिनंदन करतो, आमच्या सर्व महाराष्ट्राचे अभिनंदन करतो. हा विजय मिळाल्यानंतर आम्हाला खूप ऊर्जा निर्माण झाली, सर्व कार्यकर्त्यांनी ऊर्जा निर्माण झाली आहे आणि ह्या प्रभागामध्ये आम्ही असं काम करू की सर्व प्रभागावाल्यांना ते जे लक्ष केंद्रित होईल अशा प्रकारे आम्ही त्या प्रभागामध्ये काम करण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद. यानंतर आपण जाऊया जे विजयी उमेदवार आहेत सौ कोमल जांगळी यांच्याकडे. आपल्याला हा विजय मिळालेला आहे. नक्कीच महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राज ठाकरे यांच्या पुरस्कृत आपण जे उभे होतात त्यामध्ये आपलं याच्यावरती म्हणणं काय आणि आपण पुढे कशा प्रकारे काम कराल?
आपल्या प्रभागातील जी कामं जे राहिली आहेत ती नक्की पूर्ण करणार मी. आणि मला आता म्हणजे मजा येते की म्हणजे माझं नाव निवडून आलं आहे आणि मी नगरसेविका म्हणून पदासाठी आली आहे आणि ह्याचे मी नक्की प्रयत्न करणार. आपल्या प्रभागातील जी कामं राहिली ती नक्की करणार आणि माझ्या पाठीशी जे सगळे आहेत महिला पुरुष त्यांच्या साथीने त्यांचं सहकार्य पण आहे, त्या सहकार्याने मी पुढे जाणार आणि कामं करणार आणि गुहागरचा आपला विकास करणार.
धन्यवाद. तर हे होते गुहागर नगरपंचायत निवडणूक, त्यामध्ये एकमेव उमेदवार महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुरस्कृत उभा होता आणि तो विजयी झाला. पुन्हा एकदा विजयी उमेदवाराचा आणि संपूर्ण या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं हार्दिक अभिनंदन. कॅमेरामॅन गणेश टिमेसह राहुल जाधव.